सोलापुरात 6 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोन गुन्ह्यातील दोन आरोपींचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला.
नेहरूनगर आणि सलगर वस्ती येथील शेतजमिनीच्या दस्तात परस्पर फेरबदल करून मोबदल्याची रक्कम न देता शेतजमीन स्वतःच्या नावे लिहून घेऊन दोघा भावांची फसवणूक केल्याप्रकरणी राहुल विष्णू लाड आणि राजेंद्र तुकाराम थोरवे, दोघे राहणार पुणे, यांना दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात अटक झाल्यानंतर त्यांनी दाखल केलेला जामीन अर्ज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी फेटाळून लावला. याबाबत हकीकत अशी, रघुनाथ आनंदा रोकडे यांच्या मालकीची नेहरूनगर येथील शेतजमीन आणि संदीप गोविंद रोकडे यांच्या मालकीची सलगर वस्ती येथील शेतजमीन दोघा भावांनी विष्णू लाड आणि राजेंद्र थोरवे यांना दिनांक 16 मार्च 2025 रोजी रजिस्टर खरेदी दस्तान्वये लिहून दिली. मोबदल्यापोटी दिलेला धनादेश जाणून बुजून न वटवण्यासाठी पेमेंट थांबवलं. त्यानंतर दोघा भावांनी आरोपींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्याद दाखल केली. त्यानुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी दोघांना अटक केली होती. पोलीस कोठडीत राहिल्यानंतर आरोपींनी जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी युक्तिवाद करताना आरोपींनी दोघा फिर्यादींची शेतजमीन रजिस्टर दस्तान्वये स्वतःच्या नावे लिहून घेऊन त्यामध्ये परस्पर बदल करून त्या बदल्यात दिलेला धनादेश जाणून बुजून पेमेंट स्टॉप करून रक्कम न देता करोडो रुपयांची जागा हडपल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. हा युक्तिवाद आणि सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळून लावला. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट अमर डोके यांनी काम पाहिलं.